नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल लेअर्स वाली करंजी. ही लेअर्स वाली करंजी बघून असे वाटते करायला खूप अवघड असेल, पण आज आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही फर्स्ट टाइम जरी ही करंजी ट्राय केली तरी तुमची परफेक्ट करंजी तयार होईल. आता मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते. हे बघा किती छान खुसखुशीत करंजी तयार झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. लेअर्स वाली करंजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही घरातील खोबरं किसून घेतलं तरी चालेल. इथे 1 कप मैदा घेतला, मैदा इथे चाळून घ्यायचा आहे आपल्याला. 1 कप बारीक रवा, 4 टेबलस्पून मिल्क पावडर, 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 4 tablespoon तूप घेतलेला आहे, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप पिठी साखर. इथे मी घरातील साखर मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी चॉप केलेले बदाम, 1 वाटी चॉप केलेले काजू, 3 टेबलस्पून साजूक तूप, 1 चम्मच इलायची पावडर. आता आपण करंजी बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये मैदा ऍड करून घेऊया. त्यानंतर रवा ऍड करायचा. इथे रवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी तूप मेल्ट करून घेतलेला आहे रवा मैद्यामध्ये ऍड करण्यासाठी. आता हे तूप ऍड करून घेऊया. एकदा चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं. तूप गरम असल्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं. आता हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं तूप रवा मैद्याला व्यवस्थित लागेल. ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 मिनिटं करायची आहे. आता तुम्ही बघू शकता तूप व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, रवा मैद्याला व्यवस्थित तूप लागलं. हे बघा अशा प्रकारे बाइंडिंग येऊ लागली. अशी मूठ तयार झाली की समजून घ्यायचं आपलं तुपाचं मोहन परफेक्ट आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल घातलं तरी चालेल मोहनासाठी. आता यामध्ये आपण पाणी ऍड करूया. इथे आपल्याला सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही. इथे पाणी थोडं थोडंच करून ऍड करायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आता तुम्ही बघू शकता करंजी बनवण्यासाठी लागणारा डो आपला रेडी झालेला आहे. हे बघा डो जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. इथे अर्धा कप पाणी लागलेलं आहे डो भिजवण्यासाठी. आता आपण यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत, म्हणजे आपला डो छान सेट होईल आणि त्यामध्ये असलेला रवा पण छान फुगेल. आता आपण करंजीमध्ये भरण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये 2 चम्मच साजूक तूप ऍड केलं. आता यामध्ये आपण रवा ऍड करून घेऊया. इथे तुपामध्ये रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आपला रवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा नाही, तशाने करंजीची सारणाची टेस्ट चेंज होते आणि करंजी खाताना व्यवस्थित लागत नाही.
आता आपण रवा सतत हलवणार आहोत, म्हणजे रवा एकसारखा भाजला जाईल आणि जळणार पण नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा छान भाजून झाला. आता या स्टेजला आपण चॉप केलेले काजू ऍड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले बदाम ऍड करायचे. आता पुन्हा 1 मिनिटासाठी रवा आणि काजू बदाम छान तुपामध्ये परतून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता रवा आणि काजू बदाम छान परतून झाले. आता या स्टेजला डेसिकेटेड कोकोनट पावडर ऍड करून घेऊया. आता पुन्हा डेसिकेटेड कोकोनट पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्यामध्ये आणि लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं असंच परतून घ्यायचं. आता आपलं इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर पण परतून झालं. आता या स्टेजला गॅस बंद करायचा. इथे आपल्याला सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण यामध्ये पिठी साखर ऍड करणार आहोत. आता जर आपण पिठी साखर ऍड केली तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे थंड झाल्यावर पिठी साखर ऍड करणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं सारण थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर ऍड करून घेऊया. मिल्क पावडर ऍड केल्यामुळे करंज्या खाताना खव्यासारख्याच लागतात. त्यासोबतच इलायची पावडर ऍड करायची. पिठी साखर ऍड करून घेऊया. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे करंजीमध्ये भरण्यासाठी लागणारं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा किती छान सारण तयार झालं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे सारण तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर सहज 1 महिना टिकतं. आता आपण लेयर्सवाल्या करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी तूप मेल्ट करून घेतलेला आहे 4 चम्मच. तूप मेल्ट केल्याच्या नंतर थंड करून घ्यायचं आहे. आता या मेल्ट केलेल्या तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर ऍड करून घेऊया. इथे जेवढं तूप घेतलं तेवढंच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. 4 चम्मच तूप असल्यामुळे 4 चम्मचच कॉर्नफ्लॉवर ऍड करायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता करंजी बनवण्यासाठी लागणारा साठा तयार झालेला आहे. हे बघा साठ्याचं टेक्स्चर किती क्रीमी आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे करंजीसाठी लागणारा डो आपला छान सेट झालेला आहे. आता याला पुन्हा एकजीव करून घेऊया. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. हे बघा लिंबाच्या आकाराचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डोचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता आपण याची पोळी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं मैदा डस्ट करून घ्यायचा आहे पोळपाटावर. इथे होईल तेवढी पातळ पोळी लाटायची आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. हे बघा किती पातळ पोळी लाटून घेतली. आता राहिलेल्या सर्व पोळ्या याच पद्धतीने लाटून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे मी 7 ते 8 पोळ्या लाटून घेतल्या. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यासाठी इथे पोळपाट घ्यायचा आहे. त्यानंतर तयार झालेली एक पोळी ठेवायची. आता या पोळीला साठा लावायचा. तुमचा साठा जर घट्ट झाला तर त्याला हाताच्या साहाय्याने एकदा फेटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पोळीवर साठा लावून घेतलेला आहे. आता यावर आपण पुन्हा एक पोळी सेट करून घेऊया आणि पुन्हा या पोळीवर साठा लावायचा. इथे आपल्याला एक पोळी लावली की साठा लावायचा, असं करून करून सर्व पोळ्या सेट करून घ्यायच्या आहे एकावर एक. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पोळ्यावर साठा लावून घेतलेला आहे. जी सर्वात लास्टची पोळी आहे त्यावर पण साठा लावून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण या पोळ्याचा एक टाईट रोल तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला रोल तयार झालेला आहे. आता या रोलला थोडंसं लंब करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक रोल तयार झालेला आहे. इथे रोलला मी थोडंसं पसरून घेतलेलं आहे गोल गोल करून. आता दोन्ही साईडचे पोर्शन कट करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर या साईडचा पण. आता आपण या रोलला सेंटर पासून कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी दोन भाग कट करून घेतलेले आहे. आता याला पलटी मारून घ्यायची आणि सेम साईजचे छोटे छोटे पोर्शन कट करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे पोर्शन कट करून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण कारंजा लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी पोळपाटावर थोडंसं मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण रोलमधून जे अशा प्रकारे छोटे छोटे पोर्शन कट करून घेतलेले आहे त्यापैकी एक पोर्शन घ्यायचा आहे. आता हा जो लेयर्सवाला भाग आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आणि वरचा जो प्लेन भाग आहे तो अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर पुरी लाटून घ्यायची आपल्याला. इथे आपल्याला जाड पुरी लाटायची आहे, खूप जास्त पातळ पुरी नाही लाटायची आणि खूप जास्त प्रेशर पण नाही द्यायचं लाटताना.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एक पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही पुरी करंजी साच्यामध्ये सेट करूया. इथे आपल्याला साईडला पाणी लावायचं आहे, म्हणजे तळताना आपली कारंजी ओपन होत नाही. आता यामध्ये आपण सारण भरूया. हे बघा, अशा प्रकारे मी सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण साचा बंद करून घेऊया. त्यानंतर हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करायचं आणि हा जो एक्स्ट्राचा पोर्शन आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, इथे आपली एक कारंजी तयार झालेली आहे. एकदा अशा प्रकारे प्रेस करायचं म्हणजे सर्व साईड व्यवस्थित बंद होतात. हे बघा, इथे आपली एक कारंजी तयार झालेली आहे. राहिलेले सर्व कारंज्या याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे मी अशा प्रकारे काही कारंज्या लाटून घेतलेल्या आहे. इथे 15 ते 20 कारंज्या लाटून झाले की त्या तळून घ्यायच्या. त्यानंतर राहिलेले सर्व कारंज्या लाटून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्या कारंज्या तेलात टाकल्याच्या नंतर फुटत नाही. जर आपण वन टाइम कारंज्या लाटून घेतल्या तर त्या कोरड्या पडतात आणि तेलामध्ये टाकल्याच्या नंतर त्या फुटतात. आता आपण या कारंज्या तळून घेऊया. आता इथे करंजी तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे. मिडियम फ्लेमवरच आपल्याला ऑइल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये करंज्या ऍड करून घेऊया. आता इथे मी 4 करंज्या ऍड करून घेतलेल्या आहे. राहिलेल्या करंज्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या करंजीची वरची लेअर कोरडी पडणार नाही. आता करंजीची एक साईड सेट झालेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स पडायला सुरुवात झालेली आहे करंजाला. आता इथे आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत करंजे तळून घ्यायचे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता तिथे आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत मी करंजे तळून घेतलेले आहे. हे बघा, करंजाला किती छान लेयर्स पडलेले आहे. आता आपण या करंजा ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व करंजा याच पद्धतीने लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भरपूर लेयर्स वाले कारंजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान लेयर्स आलेले आहे कारंजीला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी दिवाळी स्पेशल लेअर्स वाली करंजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.